छपरा जिल्ह्यातील माडर गाव. त्या गावात राहत होतं एक साधं सरळ वागणारं कुटुंब. दिनासाह आणि त्यांची पत्नी सुगिया देवी दोघेही मेहनती. शेती हीच त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन होतं. हातात फारसं काम नव्हतं, पण मनात भरपूर प्रेम आणि नात्यामध्ये घट्ट बांधलेली वीण हीच त्यांची ताकद होती. घरची आर्थिक परिस्थिती फारशी बरी नव्हती, पण तरीही त्यांनी आपली पाच मुलं, चार मुलगे आणि एक मुलगी यांना कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू दिली नाही. त्यांचा संसार साधा होता, पण माणुसकीने भरलेला होता. सगळ्यात मोठा मुलगा शनिकुमार आता वयाने मोठा झाला होता, म्हणून दिनासाह यांनी त्याचं लग्न करून देण्याचा निर्णय घेतला. शनीच्या लग्नासाठी जवळच्याच एका गावातील सुशिक्षित, नम्र स्वभावाची मुलगी पसंत करण्यात आली. दहा जून दोन हजार पंचवीस या दिवशी मोठ्या थाटामाटात आणि पारंपरिक विधीनुसार शनिकुमार आणि त्या मुलीचं लग्न पार पडलं. घरात मोठं कार्य पार पडलं होतं. आता दिनासाह आणि सुगिया देवी यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. लग्नाच्या दिवशी घरात जणू दिवाळीचं वातावरण होतं. पाहुण्यांची गर्दी, हसणं, खिदळणं, नाचगाणी आणि त्या सगळ्यात सोनू अगदी वेगळाच झळकत होता. दोन दिवसांनी नववधू पुन्हा माहेराहून सासरी परत आली. तिचं घरात पहिलं स्वागत झालं. आरती ओवाळली गेली. अंगणात रांगोळ्या काढल्या. घराच्या भिंतीही त्या आनंदात न्हाल्यासारख्या वाटत होत्या. तो दिवस दिनासाह यांना अगदी सुखाचा वाटला होता. त्या दिवशी त्या घरात उत्साह दिसत होता. प्रत्येकजण आनंदात होता. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. लग्नाच्या फक्त चार दिवसांनी चौदा जून रोजी त्यांच्या तिसऱ्या मुलाचा सोनू कुमारचा निर्घृण खून होतो. आणि यावेळी तोच दिनासाह, ज्याने चारच दिवसांपूर्वी एका मुलाचं लग्न केलं होतं आणि आता दुसऱ्या मुलाचं मुलाला अग्नी देत होता. एकाच आठवड्यात एक बाप एका हाताने आशीर्वाद देतो आणि दुसऱ्या हाताने चिता पेटवतो. असा दुर्दैवी प्रसंग कुठल्याही बापावर येऊ नये. सोनू कुमार, वय फक्त सतरा, घरातील प्रेमळ आणि समर्पित मुलगा. गावाजवळच एका छोट्या दुकानातून तीन आईस्क्रीम घेऊन आला. एक स्वतः खाल्ली, दुसरी आईला दिली आणि तिसरी मोठ्या भावाला देण्यासाठी गेला. पण शनीने ती घेतली नाही. सोनू थोडा घाबरला, पण बोलला नाही. नंतर सोनू आईने सोनूला सांगितले, वहिनीला दे. तो निरागसपणे आईस्क्रीम वहिनीला देतो आणि म्हणतो, वहिनी खा ना प्लीज.
एक साधं निरागस प्रेम, आदर त्याच्या वै वहिनीबद्दल त्याच्या नजरेत दिसत होता. पण या प्रेमाकडे पाहिलं गेलं वेगळ्याच नजरेने. शनीने हे सगळं पाहिलं आणि त्याचा राग अनावर झाला. त्याला वाटलं, माझ्या बायकोवर ह्याचा डोळा आहे. तो उठला आणि सोनूवर ओरडू लागला. याच गोष्टीवरून दोघा भावांमध्ये वाद सुरू झाला. मोठा भाऊ त्याला जोरजोरात मारायला लागला. घरातील लोकांनी त्याला विरोध केला, पण त्या त्याने त्यांना ढकलून दिले. सोनू रडत पळत सुटला. जीव वाचवण्यासाठी गावातील एका पडक्या घरात लपला. पण रागाच्या भरात वेडावलेल्या शनीने त्याचा पाठलाग केला आणि हातात चाकू घेऊन त्या घरात घुसला. चाकूने सलग वार, एक, दोन, तीन. सोनू ओरडत होता. तो रक्तबंबाळ झाला हो झाला. ओरडत होता, पण कुणी नव्हतं ऐकायला. गावकरी आले, पण तोवर उशीर झाला होता. या घटनेनंतर शनीकुमार पळून गेला. रक्तबंबाळ झालेल्या सोनूला कुटुंबियांनी ताबडतोब स्थानिक आरोग्य केंद्रात नेले. तेथून त्याची प्रकृती गंभीर असल्याचे सांगितल्यामुळे सोनूला पी एम सी एचमध्ये रेफर करण्यात आले. पण दुर्दैवाने वाटेतच त्याचा मृत्यू झाला. या धक्कादायक घटनेची बातमी माडर गावात पसरली आणि सगळीकडे एक प्रकारचा सन्नाटा पसरला. सोनूच्या अंत्यसंस्काराच्या दिवशी दिनासाह फक्त शांत होते. कुणाशीही बोलत नव्हते. त्यांच्या चेहऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. पण त्या बापाच्या डोळ्यातलं पाणी आणि हृदयातली घालमेल काही थांबली नाही. घटनेची माहिती मिळताच परसा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी सुनील कुमार घटनास्थळी हजर झाले. त्यांनी सांगितले की हा एक गंभीर गुन्हा आहे. आरोपी शनी कुमार याला लवकरात लवकर अटक केली जाईल, असे त्यांनी सांगितले. सोनू कुमार हा आपल्या चार भावांमध्ये तिसऱ्या क्रमांकाचा मुलगा होता. वडील दिनासाह कुमार शेती करत होते, पण त्यातून घर चालवणं कठीण होतं. मोठा भाऊ शिक्षणात अपयशी ठरले. काहींनी रोजगार शोधण्याचा प्रयत्न केला, पण यश मिळालं नाही. अशा परिस्थितीत सोनूनेच घराची जबाबदारी खांद्यावर घेतली होती. तो मेहनती होता. गावाजवळ एका खासगी फॅक्टरीत काम करत होता आणि तिथूनच मिळणाऱ्या पैशातून घर चालवत होता. आई वडिलांपासून ते लहान भावापर्यंत सगळ्यांची जबाबदारी त्याच्यावर होती. तो फक्त आर्थिक पाठबळ नव्हता, तर मानसिक आधारही होता. सकाळी कामावर जाणं, संध्याकाळी आईला औषध आणणं, लहान भावांसाठी कपडे घेणं, या सगळ्या गोष्टी तो अगदी मनापासून करायचा. सोनूच्या जाण्याने केवळ एक मुलगा गमावला गेला नाही, तर कुटुंबाचा आधार तुटला होता. घरात जिथे पूर्वी त्याच्या हसण्याचा आवाज असायचा, तिथे आता शोक आणि शांतता पसरलेली आहे. आई सुगिया देवी पूर्णपणे खचून गेली आहे. वडील दिनासाह कोणाशीही न बोलता कोपऱ्यात बसून अश्रू ढाळत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर माझा आधार गेला याचं दुःख आहे.
शनीच्या एका चुकीच्या कृतीमुळे एक निरागस, मेहनती, जबाबदारीने वागणारा मुलगा आपलं आयुष्य गमावून बसला आणि आता संपूर्ण घर उद्ध्वस्त झालेलं आहे. सोनू गेल्यानंतर घरात कोणीही कमावणारा राहिलेला नाही. एका आईस्क्रीममुळे सुरू झालेलं किरकोळ भांडण इतके हिंसक रूप घेईल याची कोणालाही कल्पना नव्हती. भावाच्या डोळ्यातल्या निरागसतेकडे जर त्या भावाने पाहिलं असतं तर कदाचित आज त्या घरात एक वहिनी, एक भाऊ आणि सगळं एकत्र कुटुंबाचं नातं टिकून राहिलं असतं. एका आईस्क्रीममुळे सुरू झालेलं भांडण एका हत्येमुळे संपलं, पण खरी गोष्ट नात्यांमधला विश्वास तुटला होता. क्षणिक राग, चुकीची समजूत यामुळे जेव्हा रक्त सांडतं तेव्हा संपूर्ण घर उद्ध्वस्त होतं. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.